नमस्कार शेतकरी मित्रांनो, दी मॉडर्न agriculture चॅनेलवरती आणि त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी शोरूममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी जगदीश मोरे तुमच्यासाठी घेऊन आलोय एक तेरा एच पी मशीन, म्हणजे हा पॉवर विडर आहे, एक किसान क्राफ्ट कंपनीचे चारशे सहा डी हेवी ड्युटी म्हणून हे मॉडेलचं नाव आहे. हा प्रॉपर तेरा एच पी मध्ये मशीन येतं. आता ह्याचं तेरा एच पी ओळखायचं कशावरून, तर इथे बघा, इथे एकशे पंच्याण्णव एफ ए म्हणून हे इंजिन आहे. तर हे प्रॉपर एकशे पंच्याण्णव एफ ए इंजिन म्हणजे प्रॉपर हे तेरा एच पी मध्ये मशीन येतं. तर हे जे मशीन आहे हे मशीन तुम्ही आल्या आल्याच्या बरीसाठी, उसाला, हळदीला, चिकलणी, बांगलणी तसेच टोटल सगळ्या कामांसाठी हे मशीन तुम्ही वापरू शकता. म्हणजे टोटल जी शेती सगळी कामं आहेत आपली, या सर्व कामांसाठी एकच मशीन तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये तुम्ही मागं ह्याला रेझर जोडू शकताय, नांगर जोडू शकताय, पेरणी यंत्र जोडू शकताय, ट्रॉली जोडू शकताय. असे तुम्ही वीस ते पंचवीस प्रकारचे अवजार ह्याला मागं तुम्ही जोडू शकताय. आता ह्यामध्ये हे मशीन चालवायला पूर्ण सोपं आहे. आता ह्याला तुम्हाला आता काही काही मशीनी फक्त रिव्हर्सनं चालवावे लागतात, तर हे मशीन काय होतं, हे रिव्हर्स फॉरवर्ड दोन्ही बाजूने तुम्ही चालवू शकताय. तर आपण ह्याला पूर्ण ऑफर पण चांगली ठेवलेली आहे आणि ह्याच्याबरोबर आपण एक मशीन फ्री पण देणार आहे. तर ही तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला त्यामध्ये समजेल, ह्याची किंमत पण सांगणार आहे आणि सगळीच ऑफर पण सांगणार आहे. तर हे मशीन रिव्हर्स फॉरवर्ड तुम्ही चालवू शकता, म्हणजे पुढे पण चालताना तुम्ही भर टाकू शकताय आणि रिव्हर्सनं चालताना सुद्धा भर टाकू शकताय. परत तुम्हाला ह्याला टर्निंग सिस्टम, म्हणजे समजा तुम्हाला ह्या ओळीतून किंवा ह्या सरीतून दुसऱ्या सरीमध्ये जायचंय, त्यावेळेस तुम्ही फक्त टर्निंग सिस्टम दाबली की ऑटोमॅटिक मशीन वळतं. ही टर्निंग सिस्टम आहे इथं, ही टर्निंग सिस्टम दाबली की ऑटोमॅटिक मशीन वळतं. याला तुम्हाला मशीन वळायची गरज नाही, नुसतं क्लच दाबला की मशीन वळलं जातं. इथं रेस दिलेली आहे, हाय लोची रेस आहे. परत हा सेफ्टी क्लच आहे, सगळ्यात महत्त्वाचा हा क्लच आहे. हा क्लच ज्यावेळेस तुम्ही दाबणार आहे त्यावेळेसच मशीन तुमचं चालतं. तुम्हाला काही रानात तुम्हाला अडचण आली, डायरेक्ट तुम्ही मशीन सोडून द्यायचं, क्लच सुटला, जागेवर मशीन तुमचं थांबणार आहे. परत हे मशीन सेफ्टी पूर्ण आहे. आणि अजून एक ह्याला स्टार्टर सुद्धा दिलाय, म्हणजे तुम्हाला आता चालू करायचे मशीन तर त्यावेळेस फक्त तुम्ही चावीवरती तुम्ही मशीन चालू करू शकताय. परत ह्याला रशी सुद्धा दिली, म्हणजे कधी तुम्हाला बॅटरी तुमची संपली, काय झालं तर तुम्ही ह्या रशीवरती सुद्धा हे मशीन चालवू शकताय डायरेक्ट. परत अजून एक मशीन मध्ये चांगली क्वालिटी काय दिली कंपनीनं, आता हे जे एअर क्लीनर दिलाय हा एअर क्लीनर मोठ्या मशीनचा दिलाय. आता बाकीच्या कंपन्यांना असे बारके एअर क्लीनर येतात, त्यांना एअर क्लीनर बारका दाखवा, तसे लहान येतात. पण ह्या कंपनीनं काय केलंय, आपल्याला ह्या मशीनला पूर्ण हेवीमध्ये आणि मोठा एअर क्लीनर दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मेंटेनन्स काय येत नाही, पूर्ण सेफ्टी मशीन आहे. आणि आता ह्याच्याबरोबर आपण ऑफर काय ठेवले ती एक तुम्हाला सांगतो. आता ऑफर म्हणजे आता तुम्हाला ह्यामध्ये कंपनीचे तीन रोटर कंपनीच्या मशीन सोबत येत असतात. म्हणजे एक हा चिकलणीचा म्हणू शकतोय किंवा भांगलणीचा म्हणू शकतोय. हा सेंटरचा रोटर आहे, हा तुम्ही रोटर बघू शकताय किती स्टॉप झाला का, तर हा जो रोटर आहे हा तुम्ही रोटर बघू शकताय, हा किती मोठा रोटर कंपनीने दिलेला आहे. हा तुम्ही चिखलणीसाठी वापरू शकताय किंवा भांगलणीसाठी सुद्धा, किंवा ढेकळ वगैरे तुम्हाला फोडायचे आहेत त्यावेळेस तुम्ही हा रोटर वापरू शकताय. त्यानंतर हा जो रोटर आहे हा रोटर ऊसासाठी दिलाय कंपनी, हा ऍडजस्टेबल आहे पूर्ण, म्हणजे तुम्ही हो कमी जास्त करू शकताय. हा ऍडजस्टेबल रोटर आहे, पूर्ण ऊसासाठी हा रोटर दिलेला आहे कंपनीने. परत हे दोन रोटर झाले. हा तिसरा रोटर आहे. हा तिसरा रोटर कशासाठी दिलाय तर तुमच्या ऊसाला पण चालतो हा आणि भांगलणीसाठी सुद्धा चालतो. म्हणजे ऊसाला तुम्हाला भरीला बी चालेल आणि भांगलण वगैरे तुम्हाला करायचे त्यावेळेस हा रोटर चालेल. असे हे तीन रोटर कंपनीचे येतात. त्याबरोबर आता आपण काय करतो स्पेशल, आता काही जणांकडे आलं असतंय, काही जणांकडे हळद असते, तर हळद असेल तर तुम्ही हा रोटर घेऊ शकताय. हा स्पेशल हळदीचा रोटर आहे, हा आपण रोटर स्वतः तयार केलेला आहे, मॅन्युफॅक्चरिंग स्वतः आपण तयार करतो. हा हळदीचा रोटर आहे. ह्याच्या जागेवर तुम्ही हा रोटर सुद्धा घेऊ शकताय. जर तुमच्याकडे आलं असेल तर तुम्ही आल्याचा रोटर घेऊ शकताय. म्हणजे आल्याचा किंवा हळदीचा ह्या दोन्हीतला एक रोटर कोणताही तुम्ही ह्या किमतीमध्ये घेऊ शकताय. तुम्हाला दोन्ही पाहिजे असतील तर तुम्ही एक्स्ट्रा एक रोटर घेऊ शकताय. हा सुद्धा रोटर बघा प्लेटचा तयार केलाय आपण, प्रॉपर नवीन पाट करण्यासाठी हा तयार केलाय. त्यानंतर ही चाकी आहेत, ही चाकी कशासाठी आपण तयार केलेत तर ही चाकी आपण ऊसासाठी तयार केल्यात. म्हणजे ऊसात ज्यावेळेस तुमचं, आता ही रबरी चाकं सुद्धा चालतात, पण ऊसात ज्यावेळेस तुमचं वल असेल किंवा कठीण रान असेल त्यावेळेस चाकं फिरतात, त्यासाठी तुम्ही ही चाकं लावू शकताय. पूर्ण हेवीमध्ये आपण मटेरियल बनवलंय, पूर्ण सीओटी सीओ टू वेल्डिंगमध्ये हे आपण मटेरियल बनवलेलं आहे. तर त्यानंतर ह्यो चाकाचा दुसरा सेट आहे, ह्यो आल्यासाठी आपण वापरतो. म्हणजे तुमचं ज्यावेळेस मशीन तुमचं फक्त प्रॉपर अकरा इंचात चालण्यासाठी हा आल्याचा आपण सेट तयार करून देतो. आता ह्या दोन्ही चाकांपेक्षा एक सेट तुम्ही कोणताही ह्या प्राइसमध्ये घेऊ शकताय. त्यानंतर हा रेझर एक आपण त्यामध्ये फ्री देतो. आता तुम्ही रेझर बघा पूर्ण हेवीमध्ये दिलाय आणि तुम्हाला फोल्डिंगची ह्याची कॅपॅसिटी बघा पूर्ण कॅपॅसिटी त्याची वाढवून दिले. म्हणजे तुम्ही हा अकरा इंचापासून ते तुमच्या साडेचार ते पाच फुटी सरीपर्यंत हा रेझर तुम्ही वापरू शकताय. त्यानंतर हा हँडल आहे, हा हँडल फक्त तुम्हाला आल्यात वापरण्यासाठी लागतो. म्हणजे ज्यावेळेस आल्यात तुमचं अंतर कमी असतं त्यावेळेस तुम्हाला दोन जण लागतात, त्यासाठी हा हँडल दिलाय आपण पुढे लावण्यासाठी. ही अशी सगळी अटॅचमेंट आपण ह्यामध्ये फ्री देतोय. आणि ह्याबरोबरच दसरा आणि दिवाळीसाठी एक ऑफर आपण काढलेली आहे. ती ऑफर काय आहे तर ह्या मशीन बरोबर आता ह्या टोटल मशीनची किंमत आता जीएसटी कमी झाल्यामुळं आपण मटेरियल तर वाढवून दिलंयच, एक लाख पंचावन्न हजार रुपयात तुम्हाला हे सगळं मटेरियल भेटणार आहे. आणि त्यातच ऑफरमध्ये तुम्हाला आपण एक स्प्रेयर देणार आहे फ्रीमध्ये. हा जो स्प्रेयर आहे राजगड कंपनीचा स्प्रेयर आहे, एकशे साठ बार मध्ये हा स्प्रेयर होतो. यामध्ये तुम्हाला स्प्रेयर मध्ये तुम्हाला काढून दाखवतो, हे बघा पूर्ण वेटेड आहे, हेवी आहे मटेरियल सगळं. हा राजगड स्प्रेयर हा तुम्हाला यामध्ये आपण फ्री देणार आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला वीस फुटाची पाईप येते, एक शॅम्पूचं येणार, शॅम्पू वगैरे मारण्यासाठी तुम्हाला. आणि एक ही गन येते, ही गन तुम्हाला ऍडजस्टेबल आहे, पूर्ण ऍडजस्टेबल, म्हणजे स्प्रेयर तुम्हाला किती स्पीडनं तुम्हाला वा-, वापरायचे त्यासाठी ही आहे. म्हणजे हे तुम्ही गाड्या वगैरे धुवू शकताय, सगळीच कामं तुमची गोट्या वगैरे धुण्यासाठी हे वापरलं जात आहे. म्हणजे हे टोटल सगळं तुम्हाला दिवाळीपर्यंत, दसरा आणि दिवाळी फक्त ह्या दोन सणांसाठी आपण ही ऑफर ठेवले. तुम्हाला हे सगळं एक लाख पंचावन्न हजार रुपयात तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी ही पोच मशीन भेटणार आहे. आता तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला करताना तुम्ही फक्त पाच हजार रुपये आपल्याला मारायचे आहेत ऑनलाईन आधी. तुम्हाला बाकीची मशीन पोचल्यानंतर, म्हणजे ज्यावेळेस आपण व्ही आर एल आणि ए सी पी एल ट्रान्सपोर्टने आपण ही मशीन पाठवतो, ज्यावेळेस तुमच्यापाशी मशीन येते, तुम्ही मशीन आणायला जाता, पण त्यावेळेस तुम्हाला राहिलेलं पेमेंट आपल्यालाच मारायचं असतं. ऑनलाईन मारा किंवा तुम्ही कॅशनं जरी बँकेतनं जरी टाकलं आपल्याला पेमेंट तरी पण चालतं. तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तिथून, अ, तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे तुमच्या व्ही आर एल किंवा ए सी पी एल मधून ती मशीन तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही मशीन घेऊन गेल्यानंतर आम्हाला सांगायचं, बाबा आम्ही मशीन घेऊन गेलोय, त्या दिवशी म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी आपला मिस्त्री तुमच्यापाशी जागेवर येतो, तुम्हाला सगळं मशीन जोडून देणार. आता त्यावेळेस ही पेटी पॅक असतं मशीन, तुम्हाला तिथं आल्यानंतर तुमच्या घरी ते सगळे मशीन तुमच्या समोर जोडून देणार, तुम्हाला रानात ते डेमो देणार सगळं टोटल. तुम्हाला जे जे तुम्हाला चालवायचे, ऊसात चालवायचं असेल, आल्यात चालवायचं असेल, सगळे तुम्हाला ते चालवून दाखवलं जाईल आणि तुम्हाला सगळे तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल. तर ही लगेच तुम्ही ऑफरमध्ये डायरेक्ट तुम्ही बुकिंग करून मशीन घेऊन जावा. तुम्हाला काही अडचण आली असेल किंवा काही तुम्हाला मशीनबद्दल माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि त्याच्यावरून माझ्याशी, अ, बोलून तुम्हाला सगळं तुमचं शंकांचं निरसन होईल. तर, अ, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन ऑफर आपण घेऊन येत असतोय. धन्यवाद मित्रांनो.